नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. महारेवा आश्रम कर्नाली या ठिकाणावरून मी सकाळी आम्ही 7:30 वाजता कुबेर भंडार या ठिकाणावर परिक्रमा आजच्या दिवशी परिक्रमा करण्यासाठी मार्गस्थ होत आहे. तर आम्ही आहे ना आजच्या दिवशी आहे ना, आज आमचं जे टार्गेट आहे ना, एक 35 किलोमीटरचं टार्गेट आहे. आजचं जास्त आहे, 35 ते 40 किलोमीटर. 2 दिवस काय आम्ही चाललो नाही, त्यासाठी आम्ही सकाळी आहे ना, आज थंडी जास्त असल्यामुळे आहे ना थोडं लेटचा हे केले. 7, 7:15 वाजता आम्ही या ठिकाणावरून महारेवा आश्रम कर्नाली कुबेर भंडार हा आश्रम आपल्या मैया किनारी आहे, मैया किनारी आश्रम आहे. तर ह्या ठिकाणावरून आम्ही आता निघालेलो आहे. हे पहा, हे ह्या रोडनी आता आम्ही एक कच्चा रोड आहे, या कच्च्या रोडनी चालणार आहे. तर आम्हाला पूर्ण तटामार्गे जायचं आहे. हा तट आहे, तटामार्गे जाणार. हे पाठीमागूनही आहे परिक्रमावासी. नर्मदे हर, नमामि देव नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. कर्नालीवरून आल्यावर महारेवा आश्रमावरून आल्याच्या नंतर आम्हाला इथून लगेच ना उजव्या हाताला खाली वळायचं, जे आम्हाला एक पगदंडी आहे ना, कच्चा रोड आहे, पगदंडी मार्गे, हा पगदंडी आहे, पगदंडी मार्गे आम्हाला पुढे जायचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. या ठिकाणावरून आम्ही एक पगदंडी मार्गाने चाललेलो आहे. वरवाडा, वरवाडा कर्नाली गाव इथे आम्ही आहे ना रात्री आहे ना रात्रीची विश्राम व्यवस्था होती. ते कुबेर भंडारी या ठिकाणावरून एक अर्धा किलोमीटर अंतर पुढे एक महारेवा आश्रम आहे. ह्या आश्रमावरती आमची रात्रीची भोजन व्यवस्था आणि विश्राम व्यवस्था होती. त्या ठिकाणावर आम्ही सकाळी आहे ना 7, 7:15 वाजता वरवाडा ह्या ठिकाणी आम्हाला आमचं आजचं असं काही टार्गेट नाही आहे जे किती किलोमीटर जाईल ते, पण ज्या ठिकाणावरून आम्ही चाललो आहे ते हे ठिकाण जे पगदंडी मार्ग आहे, हा पगदंडी आहे, छोटा रोड आहे पगदंडी, हा मैया किनारी मार्ग आहे आणि थोडा उतार असल्यामुळे हा चालू आहे मैया किनारी आणि आमचे पगदंडी मार्ग आणि छोटा ह्या बोगदा आहे. ह्या ज्या झाडी आहे ह्या झाडींमधून एक बोगदाच, जसं आपण बोगद्यातून जसं जातो तसे परिक्रम असे दोन्ही साईडनी पाहना फार पूर्ण एक बोगद्यासारखं जे. आणि एक इथे ना असं म्हणजे पूर्ण वरून जे झाडं आहेत ना, वरून झाडं आहेत, एक वर टेकलेले, त्याच्या आतून आम्ही चाललेले आहे बोगद्याच्या ह्याच्यात. ते कसं दिसतंय बघ, डायरेक्ट बोगद्यात. नर्मदे हर. बघा, हे बोगद्याच्या ह्याच्यामध्ये उभे आहेत. एक झाडानेच बनवलेला असा एक बोगदा आहे, त्याच्यामध्येच एक पगदंडी मार्ग आहे परिक्रमावासी यांचा. <laughs> आणि एक दिसायला पण आणि एकदम विशेष आहे ह्या रोडचं पण. बघा ना, आणि हे मैया किनारी आहे. जसे आम्ही चालतोय बघा, ते बोगद्यातून आम्ही बाहेर आलेलो आहे आणि हाच रोड जो जसा आहे तसा एक पगदंडी आहे. पगदंडी मार्गे आम्ही वरती चाललेलो आहे. भाऊ, आज आम्ही किती किलोमीटर कापतोय तरी आमचं टार्गेट 30 किलोमीटरचं आहेच. नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. हे तुम्हाला आजच्या दिवसाचं भगवान सूर्यदेवाचं दर्शन, हे दर्शन आहे, दर्शन देते तुम्हाला एका. तर परत भगवान सूर्यदेव आम्हाला थोड्या वेळासाठी दिसणार नाही, वर नाही दिसणार परत. हा छोटा एक पगदंडी, जुन्या काळामध्ये कसे आपले जात हां पायवाट, त्याच्याच प्रकारे हे आत्ता ह्या फक्त हे जे नशीब आहे ना, हे फक्त आपल्या परिक्रमा जे करताना त्या लोकांनाच भेटतं. तसे रोज अशा रोडने चालू शकत नाही एवढे. हे बघा ना, भगवान सूर्यदेव आपल्या एक डोंगराच्या आडोशाला लपलेत. तर आम्ही हा छोटा एक डोंगर चढून वर जाणार आहे, तर आम्हाला परत भगवान सूर्यदेव दिसतील. नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे हर. जेव्हा आम्ही आहे ना या ठिकाणावरून जो आहे ना याचे चाललो आहे ना, हे थोडंसं पण मोकळं रान आहे, ह्या मोकळ्या रानातून चाललेलो आहे. मोकळं म्हणजे एक छोटंसं जंगल आहे, तर ह्या छोट्या जंगलातून चाललो आहे. तर आम्हाला एक पगदंडी आहे ना, हे जे इथून ज्या पगदंड्या आहे ना, अनेक ठिकाणावरून छोटे छोटे पगदंड्या फुटले आहेत. पण इथे एक जो रोड आहे ना, जो असा रोड बनवला आहे तिथे आपल्याला एरो नाही किंवा काय नाही, फक्त JCBने जे प्लेट मारलं आहे ना त्या ठिकाणी समजून जायचं आपल्याला तो रोड आहे. कारण तो जे तिथे दादा गुरु जे येणार आहेत ना, ते ह्या मार्गे येणार आहेत. आणि जे छोटे छोटे पगदंडे होते ना, हे एरो आता आपल्याला नाही आहेत, आपल्याला फक्त आपल्या अंदाजावरती चालायचं आहे, ते आपल्या ते लक्ष देणार लगेच. नर्मदे हर.
नर्मदे हर. हे जे आहे ना बडिया गाव आहे. आपण ह्या ठिकाणावरून जे चाललो आहे ना ते बडिया गावामधून चाललेलो आहे. तर आपल्याला जायचं आहे ते वरवंड गाव पुढे. आणि ह्या गावामध्ये ना ट्रॅक्टर आहे ना जवळजवळ प्रत्येक घरोघर छोटे ट्रॅक्टर. माझ्यामध्ये नाही म्हणलं ना तरी आहे ना एक 30-40 ट्रॅक्टर असते ह्या गावामध्ये. छोटे छोटे ट्रॅक्टर, लय ट्रॅक्टर आहेत या गावामध्ये. आणि आम्हाला हे जे गाव संपल्याच्या नंतर उजव्या हाताला खाली जायचं. नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. हे पहा खाली असं हो. बढिया नर्मदे यार. जे ह्या ठिकाणावरून मी आहे ना वडिया गाव आहे, ह्या वडिया गावातून आहे ना मी बालभोग घेऊन आहे, सर्व परिक्रमावासी आहे ना बालभोग घेऊन आहे ना आता आम्हाला आहे ना ते वरवंड गाव म्हणजे आम्हाला जे हा जो परिक्रमा मार्ग आहे हा परिक्रमा मार्ग आता सरळ आहे असा, तर आम्हाला इकडेनंच आता ह्या रोडनी सरळ जायचं आहे. आणि जे परिक्रमावासी माझ्या पाठीमागून आहे ना सगळे हे निघालेले आहे, एकदम मोठा ग्रुप आहे हा नर्मदे हर. या ग्रुपने निघाले तर असा एक ग्रुप आहे मोठा, या ग्रुपने निघाले. तर हे पहा आपल्याला आहे ना बरोबर असं ह्या ठिकाणावरून जायचं आहे. आणि ही परिक्रमा आपण करतोय वडिया गावातून वरवड गावात चाललेलो आहे ह्या गुजरातमध्ये. आणि हे क्षेत्र आपल्याला हे गाव आहे ना फक्त नर्मदे हर गाव आहे आपल्याला. हे गाव स्वतः आहे ना सर्वजण आहे ना स्वतःचे आहे ना घरोघर प्रत्येक घरोघर आहे ना आपल्याला आहे ना 8 महिने बालभोग देतं. हे असं एक गाव आहे. आणि खरोखर ह्या गावाचे आहे ना मैया एवढं प्रेम आहे ना परिक्रमावासींवरती ह्या गावाचं. आणि हे गाव आपल्याला ह्या ठिकाणी आहे ना सर्व परिक्रमावासी यांना एक हे देते बालभोग, संध्याकाळी दुपारी राहण्याची पण व्यवस्था आहे. पण एक ते गाव आणि गावाला स्वतः गाव घरटीचे सर्वजण एकत्र करून काम करते आणि परिक्रमावासी यांची सेवा करते. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा ह्या रोडवरती आहे ना आपल्याला आहे ना गाडी जाते आणि गाडी जाते याच्यामुळे आहे ना आपण ह्या रोडनी आहे ना जाणार आहे, सर्व परिक्रमावासी ह्या रोडनी जाणार आहे. आणि हे जे आपले सर्व परिक्रमावासी पाठीमागून येतात आणि आपले संघ पण माझ्या काही आहेत हे पहा. आणि आम्ही ह्या रोडनी जाणार आहे सर्व परिक्रमावासी. हा आमचा एक पगदंडी मार्ग आहे. पगदंडी मार्ग आहे. आम्ही वरवंड ह्या गावीचा गाव म्हणजे पुढे गाव आहे वरवंड गाव, तिथे आम्हाला एक जे परिक्रमावासी एक आश्रम आहे त्या आश्रमाच्या इथे ह्या ठिकाणी जाणार आहे आम्ही.
नर्मदे नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. या ठिकाणी ना मी वडिया गावावरून आल्याच्या नंतर वडिया गाव आम्हाला जो पगदंडी लागला शेतामार्गे, पहा सर्व शेतामार्गे चालतात आणि शेतामार्गे एक टू व्हीलर, इथून टू व्हीलर जाते. एक टू व्हीलर आलेली आहे पाठीमागून, तर टू व्हीलरला मी रस्ता देतो. आणि हे जे परिक्रमावासी आहेत ना, माझ्या संगे काही आहेत परिक्रमावासी, तर हे जे एका एका लाईनीमध्ये यावं लागतं, एका लाईनीमध्ये, हो, एका लाईनीमध्ये सर्व परिक्रमावासी येणार. कारण एक असं आहे, कारण इथं आहे ना पगदंडी, पगदंडी असल्यामुळं एक आम्ही ह्या अशा मार्गे चालणार. पगदंडी आहे ना. नाही नाही, इकडेच आहे. नर्मदे हर. बरोबर बरोबर, इकडेच आहे. हा राव, मी ह्या ह्याच्यात गडबडीत तर खाली उतरलो. नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा, हे हा रोड आहे आणि जरा मी थोडा गडबडीत गेलो. हो. आणि थंडी जास्त असल्यामुळे आहे ना, थोडं आहे ना हे दव पण पडलेली आणि दव आहे ना, खरोखर थंडी आहे ना फुल आहे आणि थंडी असल्यामुळं परिक्रमावासी जी लेट उठतात आणि लेट चालायला चालतात. काही एक परिक्रमावासी असे आहेत का ते 4 वाजतासुद्धा निघतात. ह्या रस्त्यावरती 4 वाजता निघाल्यानंतर काय रस्ता दिसणार आहे. हे पहा, जी दव आहे ना, सूर्यदेवताच्या याच्यामध्ये जी किरण पडले, जे दव पडले, हे दव पहा की किती दव आहे, किती सुंदर दिसते. आणि ह्याच सुंदर याच्यामध्ये आपण सर्व हे परिक्रमावासी येतात. नर्मदे हो, हे परिक्रमावासी येतात, पाठीमागून काही येतात, इकडून काही येतात. सर्व परिक्रमावासी हा असेच चालतात हळूहळू हळूहळू. आणि प्रत्येकाची एक चाल असते, त्या चालेप्रमाणे चालत असतात. 20 ते 25 किलोमीटर. नर्मदे 25-30 किलोमीटर. आणि भरपूर परिक्रमावासी आहेत आणि जास्त न चालतात. काही परिक्रमावासी आहे ना 40-40 50-50 चालूनसुद्धा काहींचे हातपाय सुजलेले आहेत. लय मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे जास्त न चालण्यापेक्षा कमी याच्यातच 15 दिवस वाढेल, याच्या पलीकडे काही होत नाही. परिक्रमा जे आपण करतो एक 3 महिने 4 महिन्याच्या याच्यात 15 दिवस वाढतात. नर्मदे हर.